त्याचा अहंकार बोलतो. अंगठी असली का असे बोट दाखवितो. तुम्ही म्हणाल तुमच्या हातात आहे म्हणून इकडे झाकले असं. अंगठ्या नाही दाखवत, अहंकार दाखवतो. आणि अहंकार माणसाला ज्यावेळेस रावण मेला आणि कौशल्याने विचारलं, प्रभू राम तू रावणाला मारलंस? नाही, मी रावणाला मारलं नाही, रावण मी मुळे मेला. रावणाला झालेला मी आणि त्या मी मुळे रावणाला मरावं लागलं. मी त्याला मारलं नाही, मला त्याला मारण्याचा संबंध नाही. त्याला अहंकार झाला होता आणि माणसाला अहंकार झाला की त्याची उतरती कळा सुरुवात होते. महाराज, जन्म आणि मृत्यू एकदा आहे, पण मिळालेला जन्म सार्थकी लावायचा, मिळालेला जन्म समर्पित करायचा. मिळालेल्या या इंद्रियाने यस्य वेदमय वाणी यस्य वेदमय तनु यस्य वेदमय काया, ही ज्या संतांची आहे त्या संतांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं, पण आपल्याला ते कळालं नाही का? कारण जीवन जगण्यासाठी अन्न वस्त्र निवारा या गोष्टींमध्ये हा जीव अडकला आणि अडकलेल्या जीवाला जीवनाचं सूत्रच कळालं नाही. म्हणून संत सांगतात, आयुष्य गमवू नका व्यर्थ, आयुष्य गमवू नका व्यर्थ, हृदय आठवावा संत, तोची पुरवील पूर्वी मनोरथ, तोची पुरवील पूर्वी मनोरथ,
तोची पुरवील पूर्वी मनोरथ, तोची पुरवील पूर्वी मनोरथ.
अगम्य सत्य स्वरूपाचा पाहिजे संग संतांचा. होईल प्रकाश ज्ञानाचा, तोची पुरवील पूर्वी मनोरथ, तोची पुरवील पूर्वी मनोरथ. प्रपंचात केलेलं मनोरथ पूर्ण होईलच याची गॅरंटी नाही, पण परमार्थ केलेलं, परमार्थात केलेलं मनोरथ हे पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. ज्यांचा आज वर्ष श्राद्ध आहे त्यांच्याबद्दल थोडी माहिती विचारली. आज एकदा साईबाबाच्या मंदिराकडे आलं, एकदा साईबाबाची ती कमान ओलांडली की मंदिरात नेण्यासाठी, हॉटेलमध्ये नेण्यासाठी, फुलं घेण्यासाठी अनेक प्रकारचे लोक आपल्याला हाक मारतात. त्यांना काय म्हणतो आपण? गाईड. पण ज्यांचा आज वर्ष श्राद्ध आहे त्यांचे वडील पंचेचाळीस वर्षापूर्वी लोकांना ही सेवा देत होते. आज ती सेवा का देतात, कशासाठी देतात हे सर्वांना माहित आहे. पण त्या काळात मानवी जीवनामध्ये सेवा करावी, मग ती संतांची असेल, ती भूमीची असेल, ती आई वडिलांची असेल, ती ग्रंथांची असेल, ती धर्माची असेल. धर्माची सेवा, संतांची सेवा, समाजाची सेवा. आणि ही सेवा जर केली तर कुठंतरी तुझी सेवा करीन मनो भावे हो, तुझी सेवा करील मनोभावे हो, माझे मन गोविंदी रंगले हो, माझे मन गोविंदी रंगले हो. हे मन गोविंदाच्या नामस्मरणामध्ये रंगलं पाहिजे. दोन रंग एकत्र आले तर तिसरा रंग आपोआप निर्माण होतो. मग भक्तीचा आणि भावाचा रंग एकत्र झाला तर परमार्थिक रंग लागायला जीवनात वेळ लागत नाही. मग काही गोष्टी करा, पण माणसं ते करत नाही. सुनबाईनं सकाळी सकाळी जर चहा आणून दिला सासूबाईला, आणि दिलाच पाहिजे. सुनबाईनं सकाळी सकाळी जर सासूबाईला चहा आणून दिला आणि चहामध्ये ती माशी जर पडली तर आपण काय करू? बोला, चहा पिणार का? नाही. काय करणार? काय करणार? चहा फेकून देणार. पण दुपारच्या वेळेला सुनबाईनं गावठी तूप कढवलं आणि तुपाची बरणी भरली, सासूबाई समोर आणून ठेवली आणि तुपात माशी पडली तर सासूबाई काय करेन? तूप फेकून देईल? नाही. का? का बर फेकणार नाही? तूप महाग आहे, तूप आठशे रुपये किलो आहे आणि चहा दहा रुपये पाच रुपये. चहाची किंमत कमी आहे म्हणून आपण ते फेकून दिलं. तुपाची किंमत जास्त आहे म्हणून तूप फेकलं नाही, त्याच्यातून माशी काढली. काही लोक तर असे राहतात का ते माशी अशी तिला काही राहिलं असेल ते निथरून घेतात, मग फेकतात. तूप का फेकलं नाही? कारण त्याचं मूल्य जास्त आहे. ज्या गोष्टीचं मूल्य जास्त आहे ना महाराज, ते माणूस आयुष्यात फेकून देत नाही. आणि जीवनामध्ये तुम्हाला एकच सांगेल, तुमची घर, गाडी, शेती याडी, शेतीवाडी याचं मूल्य तुम्हाला जास्त दिसत असेल, पण याचं मूल्य जास्त नाही. कारण हे सगळं इथं राहणार आहे, हे मूल्य आपण सोबत नेणार नाही. पण देव आणि देवाचं नाव हे जगात मौल्यवान आहे. ते घेतलं तर तुम्हाला चार माणसांमध्ये ते बसवल्याशिवाय राहणार नाही महाराज. ते मौल्यवान आहे, ते सांभाळा. पण आपण नको ते सांभाळतो. आणि ते सांभाळण्यासाठी गरज आहे संस्काराची, आणि संस्कार देहावर आहे. म्हणून माऊली म्हणतात, तरी पार्था परिसिजे देह हे क्षेत्र म्हणिजे जो हे जाणे. मग कोणी जाणलं? देवा संतांनी. म्हणून ज्यांनी जाणलं, जे हे जाणे तो बोलीजे क्षेत्रज्ञ येथे. मग त्यांनी बोलावं. ज्याला संगीतातले स्वर माहित आहे त्यांनी सप्तसुरांवर बोलावं. नाही तर ज्याला काहीच ज्ञान नाही. पण आपल्याकडे उलट आहे, ज्याला दहा एकर आहे ना तो सल्ला घेतो एक एकर वाल्याचा. कोणाचाही सल्ला चालत, ज्याला दहा एकर आहे तो सल्ला घेतो एक एकर वाल्याचा. ज्याला राहायला घर नाही तो मोठ्या बंगल्यावाल्याला सल्ला देतो. हे जीवनाचं कुठंतरी ताळमेळ बसत नाही. आणि ज्यांचा मेळ बसला नाही आयुष्य निघून जातं. पण कुठं थांबावं, काय करावं, कुठं राहावं, कोणत्या विचाराने प्रेरित व्हावं, प्रस्तावित व्हावं, प्रत्यार्पित व्हावं हे कळत नाही. आणि हे कळण्यासाठी परमार्थ आहे, हे कळण्यासाठी सत्संग आहे, हे कळण्यासाठी हे ज्ञानामृत आहे, तपामृत आहे. मानवी जीवनामध्ये शरीर महत्वाचं आहे, पण शरीरबल श्रेष्ठ आहे. एखादा माणूस राहतो, शंभर किलोचं पोतं अलगद उचलितो, कारण त्याच्याकडे काय आहे? शरीर बल आहे. पण जो उचलू शकतो त्याला विकत घेता येईल याची खात्री नाही. पण ज्याच्याकडे बुद्धीचं बल आहे तो एका फोनवर ते शंभर किलोचं पोतं विकत घेऊ शकतो. शरीर बलापेक्षा बुद्धिबल श्रेष्ठ, बुद्धिबलापेक्षा मनोबल श्रेष्ठ. हे मनोबल, मनोबलापेक्षा तुमचं आत्मबल श्रेष्ठ. आणि आत्मबल ज्यांचं श्रेष्ठ असतं महाराज, मनोबल आणि आत्मबल श्रेष्ठ होतं आमच्या शबरीक श्रेष्ठ होतं म्हणून तिच्या दारात राम आले.
आत्मबल श्रेष्ठ होतं आमच्या केवटचं म्हणून त्याच्या दारात राम आले. आत्मबल श्रेष्ठ होतं आमच्या तुकोबारायांचं म्हणून तुकोबारायांसाठी कोण आलं? ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली, निढळावरी कर, निढळावरी कर, ठेवूनी वाट मी पाहे, ठेवूनी वाट मी पाहे, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. देव येतो. किती लोकांना वाटतं देवाने आपल्या घरी यावंच? कोणालाच वाटत? कोणाला वाटतं का देवाने आपल्या घरी यावं? देवाला येऊन देत नाही माऊली. हे आपल्याला चहा प्यायला काय बोलवते, जाऊ दे. किती लोकांना वाटत मग आपण देवाच्या घरी जावा? आपलं कसं आहे, पाऊस पडला नाही तरी देवाच्या नावाने बोलायचं, आती पडला तरी देवाच्या नावाने बोलायचं. आपल्याला आपल्या सोयीनं लागतं महाराज. सोयीनं लावायला तो काय एसी आहे का आपल्या सोयीनं लावू शकतो? अहं. सोयीनं प्रपंच होतो. सोयीनं केलेला प्रपंच शेवट दुःख देणार आहे, पण आवडीनं केलेला परमार्थ जीवनात सुख दिल्याशिवाय राहत नाही. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आयुष्यभर माणूस चिंता करतो, बालवयापर्यंत काही कळत नाही. थोडं तारुण्य आलं, बालवय खेळण्यात गेलं, तरुण्य प्रपंचात गेलं, आणि तारुण्य ते म्हातारपणाच्या मधली अवस्था ही प्रपंचाच्या धावपळीत गेली. आणि एकदा वय झालं, डोळे मिचमिच करायला लागले, कानाची वायरी गेल्या, हातपाय थकले, आणि मग कुठंतरी वाटतं की आता शेवट तरी देवाकडे जावं. पण जोपर्यंत वेळ निघून गेली का मग कोणत्याही गोष्टीला अर्थ राहत नाही. लोकांना आज वाटतं की अजून हे प्रपंच करण्याचं वय आहे, प्रपंच करण्याचं वय आहे, प्रपंच सोडू नका. पण प्रपंच करत असताना प्रपंच कधीच परमार्थ, प्रपंच इतकाच करा की जो परमार्थात आडवा येणार नाही.
प्रपंच इतकाच करा की जो परमार्थात आडवा येणार नाही. तुमचा प्रपंच बुडाला तर आमच्या परमार्थात ताकद आहे तुमचा प्रपंच वर काढायची. पण जर तुमचा परमार्थ बुडाला तर जगात प्रपंचात एवढी ताकद नाही की तुमचा परमार्थ वर काढेल. परमार्थ. कनकाई ज्यावेळेस पांडुरंगाच्या मंदिरात गेली, विश्वंभर बुवापासून चालत आलेली वारकरी संप्रदायाची परंपरा, मूळ पुरुष विश्वंभर बुवा, हरी, शंकर, पदाजी, बो-, कान्होबान, कान्होबाचे बोलोबान, बोलोबाचे तुकोबा. आणि पांडुरंगाच्या मूर्ती समोर गेल्यानंतर मनात तर होतं की मला एखादा मुलगा भेटावा, व्हावा. पण देवानं सांगितलं, कनकाई माझ्यावर तुमच्या घराण्याचं भक्तीचं इतकं कर्ज आहे की मला तुझ्या उदरामध्ये अवतार घ्यायचा आहे. असं सामर्थ्य बस बनवा की देवालाही आपल्याकडे यावंसं वाटावं. असं सामर्थ्य बनवा की देवाने स्वतःहून आपल्याला काहीतरी देण्याची वृत्ती करावी. असं सामर्थ्य बनवा की देव सुद्धा आपल्यासाठी. एका ठिकाणी दोन बैलांची झुंज झाली. दोन बैलांची झुंज झाली आणि त्या झुंजमध्ये एक मुलगा सापडला. मुलगा मरतो की काय म्हणून एक म्हातारा माणूस तिथं गेला, ती झुंज सोडवली, त्या मुलाला वाचवलं. तो मुलगा घरी आला, बापाने पाहिलं म्हणून तो बाप मुलाला घेऊन बाहेर चालत असताना तेवढ्याच वेळेस एक साप आला. त्या सापाने त्या मुलाला डंश केला. तिथं एक माणूस आला, त्यांनी त्या म्हणजे वैद्य आला, त्यांनी ते सापाचं विष उतरवलं आणि त्या मुलाला परत जगवलं. त्या पुढे जाऊन त्या बापानं त्या मुलानं शेती केली. शेतीमध्ये आजकाल हार्वेस्टर आहे, गहू असा जागेवर काढतात. गहू सगळा सोंगून त्या गव्हांची रास अशी लावून ठेवली आणि तेवढ्या वेळात धो धो पाऊस आला आणि सगळा गहू वाहून गेला. वाहून गेल्यानंतर त्या माणसाला जीवनामध्ये नैराश्य आलं येतं. तुम्हाला आम्हाला सुद्धा जीवनामध्ये परपंच करत असताना काही संकट आली की आ-, अन-, आपल्या जीवनामध्ये नैराश्य येतं. प्रसन्नतेचा भाव विसरून माणूस त्या दुःखी भावमुद्रेमध्ये जाऊन अडकतो. देवाच्या मंदिरात गेला महादेवाच्या आणि सांगितलं, देवा विश्वाद्यम विश्वबीजम निखलम भैरणम पंचवक्र त्रिनेत्रकम देवादी देवा महादेवा, अरे आयुष्यभर तुझी सेवा केली, तुझी सेवा करून मिळालं काय? तुझी सेवा करून मिळालं मुलाला बैलानी मारलं. तुझी सेवा करून मिळालं काय? मुलाला सर्पदंश झाला. तुझी सेवा करून मिळालं काय? की काबाड कष्ट करून कमवलेलं पीक पाण्यात वाहून गेलं. तूच सांगतो करता हरता विश्वविधाता जर देव आहे तर माझ्या जीवनात ज्या काही गोष्टी घडल्या त्याला तू कारणीभूत आहेस.
त्या पिंडीतून देव प्रगट झाला आणि देवाने सांगितलं, ऐक, ज्या वेळेस दोन बैलांची झुंज झाली आणि त्याच्यामध्ये तुझा मुलगा सापडला, बैलांच्या झुंजमध्ये तुझा मुलगा मरून गेला असता, तिथं म्हातारा म्हणून जो मुलाला वाचवायला आला तो मी होतो. म्हणे ठीक आहे, पण माझ्या मुलाला सर्पदंश झाला, तुझ्या मुलाला सर्पदंश झाला, शेवटच्या घटिका तो मोजत होता, वैद्याच्या रूपात जो कोणी आला तो मी होतो. सांगितलं या दोन गोष्टी मी मान्य करतो, पण माझी गव्हाची रास का वाहून गेली? सांगितलं तुझं पीक सगळ्यात चांगलं आलं म्हणून माणसाला ज्यावेळेस अति सुख मिळतं, एखादा माणूस पुढे जायला लागला तर माग पाय वाढणारे असतात. तुझं पीक डौलदार झालं आणि तुझ्या पिकाचं तुझं सुख इतरांना पाहवलं नाही म्हणून रात्रीच तुझ्या त्या गव्हामध्ये कोणीतरी येऊन विष घालून टाकलं होतं. हे जर तू खाल्लं असतं तर तुझं कुटुंब मृत्युमुखी पडलं असतं, म्हणून मी रात्रीचा पाऊस पाडला आणि ती गव्हाची रास वाहून टाकली. म्हणून आपण विचार करू, देव असा का करतो, संकट का पाठवतो? ज्यावेळेस संकट पाठवतो त्यावेळेस देव त्याच्याबरोबर देवही त्या संकटातून निघण्याचा मार्ग दाखवतो. म्हणून एकच करा, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, संत असेल भगवंत असेल, पण यांच्या अगोदर घरात चालतं फिरतं दैवत म्हणजे आई आहे, वडील आहे, गोमाता आहे. ज्याला आई कळाली, ज्याला बाप कळाला, ज्याला त्याला भगवान परमात्मा पांडुरंग कळेल. आईचं प्रेम सगळे वर्णन करतात, पण बापाचं प्रेम कोणी वर्णन करत नाही. बाप हा दिसायला लाजाळूच्या झाडासारखा असतो, पण लाजाळूला स्पर्श केला तर त्याचे पानं मिटतात, तसं बापाचं हृदय असतं. बापाच्या हृदयाचा भाव जर पाहायचा असेल तर त्याची मुलगी लग्नामध्ये ज्यावेळेस सासरी निघेल त्यावेळेस बापाचा चेहऱ्यावरचे भाव आणि त्याचा अंतःकरणातला भाव पहा. रणरणत्या उन्हामध्ये बाप कष्ट करतो, कारण बाप कशासाठी कष्ट करतो तर त्याला माहित असतं आपली मुलं यांचं भविष्य घडवायचं असेल तर आज मला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. पण त्याच जन्मदात्या आई बापांना आज गावागावात खेड्यापाड्यांमध्ये आजही संस्कार आहे, विचार आहे, पण आजही असे काही ठिकाण आहे की आपली वयोवृद्ध आई वडील आपल्याला जड होतात. शिकून जर मुलं, आनंद वाटला या परिवारामध्ये, त्यांची कन्या डॉक्टर आहे, मुलगा इंजिनियर आहे, पण आज आपण डॉक्टर इंजिनियर होऊ शकतो कारण कुठंतरी त्या शिक्षणाच्या पाठीमागं आपल्या पंखांमध्ये जर समृद्धीचं बळ कोणी दिलं असेल तर ते आपल्या बापाने आणि आईनं दिलेलं आहे. ज्याला बाप आणि आई कळाला. आता जन्म बाप स्वाभिमान बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजा त्याच्या काळजात आहे लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. मुलीचं लग्न झालं. विदेही राजा जनक ज्यावेळेस चारही कन्या राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नांसोबत चालल्या, तर मंडपाचा आधार घेऊन रडणारा जनक, विदेही राजा जनकाला रडावं लागलं. एवढंच काय, त्याच परंपरेतले तुम्ही आम्ही आहोत. मुलीचं लग्न होऊ द्या आणि मुलीचं लग्न होऊन मुलगी सासरी निघू द्या, तर आयुष्यभर कोणाही पुढं न झुकलेला बाप मुलीच्या सासऱ्या पुढं नवऱ्या पुढं दोन हात झुकवतो. आपल्या लाडक्या कन्येसाठी, आपल्या मुलीसाठी जो झुकतो महाराज, त्याला बाप म्हणतात. लग्न झालं, आनंदाने मुलगी सासरी गेली, सुखी संसाराला लागली. संसार चालू असताना पहिल्या बाळंतपणाला मुलगी घरी येऊ द्या, बापाची परिस्थिती जर हलाखीची असेल आणि तोच बाप खिशात पैसे नसतील तरी आपल्या मुलीचा हट्ट पूर्ण करण्यासाठी दोन तास ओव्हर टाइम करेल, पण आपल्या मुलीच्या आनंदासाठी तो बाप येताना मुलीला काहीतरी गोडधोड खायला घेऊन येतो, त्याला बाप म्हणतात. बाळंतपणी आलेल्या मुलीला दवाखान्यात नेलं, जर दवाखान्यात डॉक्टरनी सांगितलं की दादा तुमच्या मुलीचं सिजर करावं लागेल आणि सिजर म्हटलं की चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येईल. चाळीस हजाराचा खर्च ऐकून चाळीस रुपये खिशात नसणारा बाप कोमजून जात नाही. डोळ्यातले अश्रू डोळ्यात दाबवतो, अंतःकरणातला भाव अंतःकरणात विझवतो महाराज.
एका बाजूला जाऊन आपलं स्वतःच दुःख स्वतःच्याच उराशी घेऊन ढाय मोकलून रडतो, पण स्वतःच्या मुलांसमोर मुलींसमोर जाऊन डोळे पुसून खोटं स्मित हास्य देऊन आपल्या मुलांना च्या डोक्यावर मुलींच्या डोक्यावर हात फिरून आधार देतो महाराज, तो बाप असतो. चाळीस रुपये खिशात असताना मुलीला सांगतो की बेटा तुला काही होणार नाही, तुझं बाळंतपण सुखात होईल, किती खर्च आला तरी चालेल, कारण तुझा बाप अजून जिवंत आहे. आणि एकच सांगेल, ज्या घरात बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या प्रत्येक मुलाला जगात सगळ्यात मोठा आधार आहे. ज्या दिवशी बापाचा हात खांद्यावरून निघून गेला महाराज, तर खऱ्या अर्थाने आपण पोरक झाल्याशिवाय राहत नाही. आम्ही म्हणतो आई संस्कार देते, देतेच. कुंभाराने मडकं जर बनवलं तर मडकं कसं झालं हे पाहण्यासाठी एक हात मधून टाकतो आणि दुसरा वरून थाप मारून पाहतो. अरे आतून जो आत आतून जो आकार देतो ती आई आहे, पण वरून जो आधार देतो महाराज त्याला बाप म्हणतात. आई आणि वडील हे मृत्यू लोकातलं चालतं फिरतं दैवत आहे. अरे आईच्या वचनासाठी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतले तुम्ही आम्ही आहोत, आणि आई बापाच्या शब्दासाठी वनवास भोगणाऱ्या प्रभू रामाच्या भूमीतले तुम्ही आम्ही आहोत. ज्या धर्मात तुम्ही आम्ही जन्माला आलो, ज्या धर्मामध्ये मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव ही वृत्ती ज्या संतांनी तुम्ही तुम्हाला आम्हाला शिकवली त्याचा विसर पडू नये. आणि जर विसर पडत असेल त्या पडलेल्या विसर म्हणून त्याची आठवण करून देण्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. त्याच ज्ञानेश्वरीतून माऊली सांगतात, तरी पार्था परिसिजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो हे जाणे तो बोलीजे क्षेत्रज्ञ ते. हे बोलणं संतांचं आहे, कारण आधी केले मग सांगितले. संत आधी अनुभवतात, संतांचं चरित्र अनुभव चरित्र आहे. म्हणून पावणे अकराला आपण प्रवचन चालू केलं. प्रवचन एक तास असतं, मला बारा वाजेपर्यंत सांगितलं होतं. बारा वाजून किती वाजले? बारा वाजून पाच मिनिटं झाले. तुमचे पाच मिनिटं जास्त घेतल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.